हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आजचा आज आहे पंधरा मे आणि आज आहे परिचा वाढदिवस. सो आज काय काय करणार आहे मी तु तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. परी आणि परिचा वाढदिवस आहे, दहा वाजलेत आणि तरी परीने अजून आंघोळसुद्धा नाही केली. Happy birthday Pari.
Thank you.
मग आज काय काय करायचंय?
खेळायचंय,
फक्त आज तुझा बर्थडे आहे ना?
केक पण कापायचा,
अजून
अजून बर्थडे हॉटेलला पण जायचं, वॉटर पार्कला पण जायचं.
वॉटर पार्कला आता कोण जाणार? आज जाऊन आलो ना आपण वॉटर पार्कला.
जायचंय, जायचं, जायचं.
ओके, मग
बर्थडे
आवडतो तुला शिरा?
Pari, ओ Pari, happy birthday. Thank you.
करू आधी शिरा खा ना.
गोड खा पहिले.
बघ, मी सांगितलं तर नाही, पण माईने सांगितलं तर लगेच ऐकायचं असं.
कारण तिथं वेगळंच.
हा ना?
आवडला शिरा?
हं.
आवडला तुला?
मला दे, मला खूप आवडलं.
तू तर आधी नाही म्हटला शिरासाठी.
घे तिथून घे ना मग थोडा तिच्यातून घेऊन या.
नाही, मी आणते ना तुझ्यासाठी, थांब.
नाही नाही, ठीक आहे ना आता थोडं.
जेवण झालेलं होतं, सगळं आवरून झालं होतं आणि आम्ही निघालो होतो बाहेर. काम होतं जरा म्हणून आम्ही निघालो होतो. आम्ही ऊन होतं म्हणून मोठी गाडी घेतली नाही, टू व्हीलरनेच आलो, कारण ट्रॅफिक पण असते तर टू व्हीलर सोयीस्कर पडते. पण अर्ध्या रस्त्यात आलो, ब्रिजवर चढलो आणि नेमका जोराचा पाऊस चालू झाला. पाऊस चालू झाल्यामुळे वरतून एक ब्रिज जात होता, तर त्याखाली आम्ही थांबलो आणि एवढी गर्दी झाली आणि पाऊस खूप जोराचा असल्याने तरीही आम्ही ब्रिजखाली उभं असल्याने तरीही आम्हाला पाऊस लागत होता आणि आम्ही अर्धं ओलं झालो होतो. थोडा कमी झाला आणि आम्ही तिथून निघालो आणि पुढे आलो, परत जोराचा पाऊस सुरू झाला. त्यामुळे मग आम्हाला एका दुकानाच्या आडोशाला थांबावं लागलं आणि तिथे आम्ही जवळजवळ साधारण अर्धा पाऊण तास त्या दुकानाजवळच उभं होतो. म्हणजे बराच वेळ आमचा असाच पावसातच गेला आणि तिथून मग आम्ही मेगा सेंटरला गेलो. मेगा सेंटरला का आले ते मी तुम्हाला पुढे येणाऱ्या व्लॉगमध्ये सांगेल, कारण मला इथे एक्सरे काढायचा होता. कसला एक्सरे काढायचा होता आणि कशासाठी काढायचा होता ते मी येणाऱ्या व्लॉगमध्ये तुम्हाला नक्की सांगेल. एक्सरे काढून झाला होता आणि त्यानंतर आम्ही कानांच्या डॉक्टरांकडे आलो होतो. मिस्टरांना आम्ही मागे वॉटर पार्कला गेलो होतो, तर त्या कानात पाणी जाऊन तो कान सून पडला होता. त्यांना ऐकू जरा कमी येत होतं, त्या कानाने त्रास होत होता. मग डॉक्टरांनी चेक केला आणि सांगितलं की त्यावर घाण जरा चिटकून येतं, तो क्लीन करावा लागेल. घरी आल्यावर तिकडे जेव्हा आम्ही गेलो तेव्हा खूप जोराचा पाऊस होता, पण इकडे पाऊस नव्हता. आणि घरी आल्यावर इकडं बघितलं तर इकडं पावसाचं पूर्ण वातावरण तयार झालं होतं. मी स्वतः बोलण्याचा प्रयत्न केला पण आवाज फार कमी होता, म्हणून मग मी ऑडिओ लावला. आणि इथं गार वातावरण झालं होतं. इकडे अजिबात पाऊस नव्हता सकाळी, पण नंतर आलेला. आणि इथे आईची तयारी झालेली होती. आई हरिपाठासाठी जात होती. आज परिचा वाढदिवस होता आणि वाढदिवसासाठी आज आम्हाला संध्या इव्हिनिंगला बाहेर जायचं होतं, म्हणून मग आई तयार होऊनच खाली गेले, कारण हरिपाठही होईल, वाचनही होईल आणि बाहेरही जाता येईल. नंतर माझी तयारी पूर्ण झाली होती आणि परीची तयारी बाकी होती. आज व परिचा वाढदिवस होता म्हणून तिचे आई वडील आज येणार होते. ताई आणि जिजू आज घरी येणार होते. ते आज आम्हाला बाहेर घेऊन जाणार होते हॉटेलला पार्टीसाठी. ड्रेसही तेच आणणार होते, म्हणून मग मी तिचा इथं ड्रेस वगैरे काही चेंज केला नाही. मी तिची तयारी करून देत होती. आणि मला सवय नाही आहे लहान मुलींचे केस वगैरे विंचरायची, कारण रोनीचे केस जस्ट कॉम केला की होऊन जातं. इथं रोनीचे केस, परीचे केस मला अजिबात करता येत नव्हते. मी प्रयत्न करत होते, पण मी असंच क्लिप वगैरे अटकून तिला तयार करून दिलं. आणि तिला मेकअप करायला खूप आवडतं, तिला तयारी करायला खूप आवडतं. मग मी आज बड्डे होता म्हणून मग तिला मी लिपस्टिक वगैरे काजळ असं लावून दिलं होतं आणि ती पण खुश झालेली होती. तिच्या आईनं मला सांगितलं होतं की मी येईल तोपर्यंत तिची तयारी करून ठेव, जस्ट फ्रॉक घालायची राहू दे. सो इथे मी तिची पूर्ण तयारी करून दिली होती.
परी किती दिवसांनी भेटली? आ काय आणलंय परीसाठी मम्मीने? का ग तू तर म्हणते तुझी मम्मी मला, तुझी मम्मी घेत नाही तुला.
अगं बाई, घरात तर चल. चला घरात चला.
कशी तयारी केली आहे?
लिपस्टिक बिपस्टिक लावून ठेवली.
अरे ते कुठे गेले?
हा मग तयारी फक्त ड्रेस घालायचा राहिलाय, बाकी तयारी करून ठेवली.
चंदा तुझे
आणि हे बर्थडे गर्लचे पप्पा पण आलेत. आणि मामा कुठे गेले?
केक आणायला गेले ते.
केक आणायला गेला.
जिसकी हम राह देख रहे थे वही भी आए. अरे हो, अरे काय काय
परी, वाव, न्यू ड्रेस आला परीसाठी. हो हो हो.
हे घालशील का?
असे किती दिवसांनी भेटले तुम्ही?
दादा कुठे आहे?
Happy birthday.
Thank you.
अरे बापरे दादा रे.
उतर खाली.
परीला पप्पाच जास्त आवडता म्हणे.
काय ग परू? थांब थांब थांब.
आले आले साहेब.
कुठे गेले होते केक आणायला?
हम्म.
तू गेला होता?
अजून नाही, पहिले तर पूजा तर होती तुझी.
ब रा बेटा परी तिथं उभी राहा.
असं नाही, असं नाही, लाळात नाही न्यायचं एकदम. जा.
कर ग ताई पूजा कर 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 ना मग जरा फास्ट.
आणि मी कापून टाकेल.
अहो तुम्ही बाजूला सरका आणि आता
मग फर्स्ट मी कापून टाकेल.
अगं बघ ना तू,
व्हिडिओ
मी कापून टाकेल हा करू.
माहिती आहे ना मला व्हिडिओ.
नाही.
आहे
अंगठी नाही ठेवली ती.
दादा, तुला कधी बोलायचं नाही.
भैयाचा मेसेज होता ना
कोणता भैया?
Happy happy birthday to you.
घे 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 घे.
दे मम्मीला दे ना.
Senior citizen माणसांना काही अधिकार नाही हा.
तुम्ही बी करा.
नाही काय तसं काही नसतं. फक्त आहे ना असा टॉर्च लावून देतो.
समोर बघ बेटा.
करू मी कापतोय.
इकडं का तू आरती अशी अशी देखील ती आरती फिरली
आरती नको, डोळे नको फिरू ना.
हा बरी असा काढायचा एक फोटो हा, अशीच उभी राहायची दोन मिनिटं हा. थांब
अगं असलं ग.
हा थांब, तसंच राहू दे तो दोन मिनिटं रे.
कसे असते बघ.
तू पण तसा तुझ्या तर तेवढं पण नाही होत.
इकडं बघ बेटा.
तू हस.
तुम्ही पण ओवाळून घे जा जीजू, कारण तीनच झाले तीन.
हा, चार होऊन जातील.
पाच झाले तरी चालता. तुम्ही
फोटो इकडं बघा.
करू मी कापतोय.
ओढ दादा.
नाही.
श्री शिवाय.
तरी नीट उभी राहा सरळ.
तिचं पूर्ण लक्ष असं ताटा जे जे माणूस समोर ओवाळतंय ना त्याच्याच कडे पूर्ण.
ऐ ए बोलू.
सॉन्ग लावायचं असं का टीव्हीवर? Happy birthday to you.
घ्या.
तू नको.
घे ना ग, तू पण घे ना एक थोडं.
कापू द्या ना तिला.
अगं तिला
Happy happy birthday.
Happy birthday
Happy birthday to you.
Happy birthday, dear Paridhi. Happy birthday to you.
They they.
May God bless you.
हो, एवढं.
May God bless you. Happy birthday, dear Paridhi. Happy birthday to you.
Paridhi खात नव्हता ना तू? खा आता परिधी.
काढून घेऊ काय फुलं?
मी
अगं ती ती लच्छी काढणार रे.
थांब थांब, फुलं काढून घेऊ.
ये इकडे घरी.
हे
काय बघा पापुद्रा हो.
हा.
तिला खाऊ घालायचं राहिलं तर स्वतः खाते.
नाही नाही, ते हे असतं आपलं Fountain fountain.
शेवाळ.
याच्याने पुसू का? धुतलं जाईल.
नाही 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 नाही.
भूक लागली का?
आता जेवायला दे, जेवायच्या वेळेस दे.
न म- आ, मला दे.
नाही.
काढून घे ना लगेच.
ते पण हा, ते काढून घेऊ.
नाही, राहू द्या.
नाही बेटा, नाही नाही, रडायचं नाही, रडायचं नाही.
बघा.
इथे जाऊ दे, परत आल्यावर घेऊ.
परत आल्यावर घेऊ.
बरू ते मान सन्मान काढून घे तुझा.
हा, मान सन्मान काढून घेऊ.
आह!
घे.
माझं दोन दोन आहे. Bye bye.
एकच येऊ, एक कोणती?
तुला सोडायला येतोय खाली गाडीपर्यंत.
घरी.
नाही नाही हॉटेल.
मामा तिकडनं बॅग आणतोय तुझी त्या लिफ्टने.
इकडं हो, असं पुढे नाही जायचं.
आणि तुला आता.
लिफ्टशी खेळायचं नाही बेटा, दाबलं जातं ते. एकदम ओपन झालं आणि बंद झालं तर खेळायचं नसतं.
बड्डे झाला होता, केक कटिंग वगैरे करून झाला होता आणि आता आम्ही खाली आलो होतो कारण आम्हाला जायचं होतं हॉटेलला. ब परिचा बड्डे आहे आणि पार्टी होणार नाही असं शक्य नाही. तर मग आम्ही जिजूंना सांगितलं की आपण हॉटेलला जाऊया. मग जिजू म्हटले चालेल. मग जिजू आम्हाला पार्टी देत होते बड्डेबद्दल आणि ते कोथरूडवरनं इकडं आले होते तेव्हा त्यांना खूप ट्रॅफिक लागलेली. मग त्यांना गाडी फोर व्हीलर काढाय, इतक्या जणांना जायचं म्हटल्यावर फोर फोर व्हीलर काढावी लागते, तर नको वाटत होतं. म्हणून मग आम्ही घराजवळच हॉटेल आहे कृष्ण हॉटेल, तर वॉकिंग डिस्टन्सवरच होती, म्हणून मग आम्ही चालत चालतच तिथं हॉटेलला आलो होतो. आणि इथं आलो आहे आम्ही हॉटेलला. आणि इथं आल्यावर बाहेर त्यांनी छान डेकोरेट वगैरे केलं आहे, म्हणजे गाय वगैरे, कृष्णा, शेषनाग असं सगळं आहे. तर म्हणून मग आम्ही इथं फोटो वगैरे काढून घेत होतो. आणि गर्दी खूप असते हॉटेलला, वेटिंगवर असतं, पण आम्ही लवकर आलो होतो म्हणून मग वेटिंग वगैरे काही करावी लागली नाही. आम्हाला लगेच अवेलेबल झालं, ब तिथं जागा होती, सो आम्ही लगेच वर गेलो. नाहीतर अदर वेळेला आलो किंवा आम्ही गुरुवारी आलो होतो म्हणून फार जास्त गर्दी नव्हती, पण शनिवार रविवार आलं की वेटिंगवरच असतं. आणि इथं आम्हाला खूप छान जागा मिळाली, सेपरेट जागा होती एका कोपऱ्याला. म्हणजे ही जागा त्यांनी मीटिंग वगैरेसाठी किंवा असं काहीतरीच पार्टी वगैरे असते तेव्हासाठी होती. आणि आम्ही जास्त जण असल्याकारणाने आम्हाला आजू खाली वर कुठेच जागा नव्हती. मग वरच्या साईडला मीटिंगचा जो त्यांचा टेबल आहे तिथं आम्हाला छान जागा मिळाली. आणि इथे मी त्या जिजूंचा व्हिडिओ करत होती. त्या आम्ही तीन चार प्रकारचे सूप मागवले होते आणि ते तिन्ही टेस्ट करून बघत होते आणि सांगत होते की तिन्ही खूप छान झालेत. म्हणून मी त्यांचा तिथं व्हिडिओ करत होती की पहा जिजूजवळ तीन तीन सूप आहेत असं. आणि सूप पिऊन झालं होतं, इथं आलं होतं जेवण. आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला, खूप छान होतं. टेस्ट ठीक होती, अदर हॉटेल्सपेक्षा टेस्ट ओके ओके होती, पण मजा आली कारण सगळे असल्यावर छान मजा येते, एन्जॉय करता येतं, गप्पा होतात, छान वाटतं. आणि इथं परी खूप खुश होती कारण आज तिचा बड्डे होता, त्यामुळे आम्ही तिला दर दहा मिनिटांनी जेवता जेवता तिला हॅपी बड्डे वगैरे म्हणत होतो. आणि तिथे हॉटेल तिथे वरती पार्टी पण होत असते, बड्डे पार्टी पण होत असते, तर त्यांचं दर दहा पंधरा मिनिटांनी बड्डे सॉन्ग होत लागतच होते. आणि आमची जेवणच झाली होती आणि आता आम्ही निघालो होतो घरी जायला. बघू शकता केवढा पसारा केलाय आम्ही. आणि इथं आमची जेवण वगैरे झाली होती, आम्ही निघालो होतो घरी.
इथे तुम्ही बघू शकता वेटिंगवर नंबर होते, गर्दी होती भरपूर. आम्ही लवकर आलो होतो म्हणून मग आम्हाला वेटिंगवर थांबावं नाही लागलं. आणि आमची जेवणं झाली आणि आम्ही बाहेर आलो आणि बाहेर आल्या आल्या लाईट गेली. त्यानंतर मग आम्ही काहीतरी गोड हवं म्हणून मग आम्ही आईस्क्रीम खाण्यासाठी आलो. चेतनने आम्हाला आईस्क्रीम खाऊ घातली न जेवणानंतर आणि आईस्क्रीम वगैरे खाऊन झाली होती. इथं रोनितनं त्याची आईस्क्रीम पाडली होती, मग त्याला परत नवीन घ्यावी लागली. घरी आल्यावर आईची आणि परीची तयारी चालू होती, कारण आज जाणार होते ते घरी, त्यांना जायचं होतं. मी नाही म्हणत होती, पण आई म्हटली की दोन दिवसांनी जाण्यापेक्षा आजच जाते, गाडी आलेलीच आहे तर. आणि तुम्ही पुढे पुढे पूर्ण बघा की रोनित खूप रडलाय. त्याला दुःख होतं की आजी मा परीसोबत राहणार आहे, माझ्यासोबत राहणार नाही, याचं दुःख त्याला जास्त होतं. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
हा,
राही राहिलं तर चेतन येऊन जाईल म्हटलं.
मोबाईल घेतला का तू?
चला आपण जाऊ मग खाली.
चार्जर नाही यार.
रडू नको मग, माझ्या इतकं काय टेन्शन आहे?
परी,
अरे इतकं बसून
कशी काय
हा मग
आता बघून येते.
याईना यावतं तर ती तिकडे आली.
आजी पण चालली आहे.
नाही नाही नाही.
आजी पैसे पडले बेटा तुझे.
पैसे पडले रे. चल चल चल.
यायला.
बाय कर तर बाय, अंकलला बाय तर कर.
हा
बा नेक्स्ट टाकायचं.
झालं बेटा, आता राहिलं केलं.
डा- बा-
हा ये अजून येईल मग, अजून येईल ना, नंतर येईल ना, नंतर येईल अजून.
जागा जागा. अरे रविवारी जाऊ आपण. अरे रविवारी जाऊ रे. अरे ती लिफ्ट लिफ्ट
हो बाई, आता जाओ का नाही जाओ ते प्रश्न करो आपण. अजून अजून येणार आहे ना मी.
मोबाईल ठेव ना.
बाय कर.
हॅपी बर्थडे का? हॅपी बर्थडे. फुल लोड झाली ती.